काय माहिती आजी.
ए, इथं कोण झोपले का? ल्यापाट टाकले का पूजा?
लेपट नाही, कृष्णा झोपलाय बा.
मग? भयो, तुला काय लाज बीज लज्जा शरम अक्कल नावाची?
पोरगं झोपलं.
अरे आम्ही वाढो चर्चा करतो, तो आतमध्ये ऐकत बसलाय आमचं. इथं का झोपलाय?
इकडे घर किती मोकळे आणि कोपऱ्यात जाऊन झोपला.
जागाच आहे. मी हाका
चटई टाकली, उशी घेतली, या लियापट पांघरा घेतलंय, तेवढा बिचकांडीत झोपलाय.
आवाज दिले की मला? ओ, ओ.
होय रे कृष्णा.
मला हाका मारले का नाही?
तिथं का झोपला बाबू? तिथं का झोपला? चल चल, जेवाय केले का? चल पप्पाला खायला दे. चल चल चल, जेवाय वाढ पप्पाला.
बरे उठ.
चल की, चल ना बाबू. तुझी बोट कुठे आहे? हा.
चला, बोट घेऊन तरी जाऊ दे कुठेतरी बाहेर.
चल चल, जायचं का बाहेर फिरायला जायचं का?
घरात बसून सगळं.
फिरायला जायचं का? ठीक आहे, मग आता तू म्हणेल तिथं फिरायला जायचं. समुद्राला जायचं का वॉटरफॉलला, वॉटर टँकला, आपलं वॉटर पार्कला? वॉटर पार्कला जायचं. मला तीन प्रश्नाचे उत्तर द्यायचे. कूल म्हणजे काय? कूल हा.
गरम पाणी.
ए, नीट लाका, तू कन्फ्यूज माहिती. कूल म्हणजे?
थंड.
हॉट म्हणजे?
पाणी.
ए, हॉट हॉट.
पाणी.
वॉटर?
थंड.
सगळं उलट. हॉट म्हणजे गरम पाणी.
हॉट म्हणजे?
गरम पाणी.
आणि वॉटर म्हणजे?
थंड पाणी.
आणि कूल म्हणजे?
पाणी.
गरम पाणी.
अभ्यास कुणी घेतला?
थंड पाणी. मी त्याला आंघोळ करताना शिकवलं काल परवा र. अरे तात्या, कूल म्हणजे थंड, हॉट म्हणजे गरम आणि वॉटर म्हणजे पाणी. ओके, सांग आता, वॉटर म्हणजे?
थंड.
<laughs> अरे, कूल म्हणजे थंड, त्या दिवशी सांगितलं ना आंघोळ करताना. हॉट म्हणजे गरम आणि वॉटर म्हणजे पाणी, बरोबर का नाही? आता सांग, वॉटर म्हणजे काय?
गरम.
अगर आईच्या, अरे तुला आता तुला वॉटर म्हणजे पाणी, कूल म्हणजे थंड आणि हॉट म्हणजे गरम. हॉट म्हणजे गरम. सांग, हॉट म्हणजे? <laughs> म्हणलं आता.
हिटरला काय ठेवतो आपण?
हिटरने काय होतं पाणी?
गरम.
हा, मग हिट, हॉट, हेट काय ते सांग आता. कूल म्हणजे थंड, तर कूल म्हणजे काय?
थंड.
वॉटर म्हणजे पाणी, तर वॉटर म्हणजे काय?
पाणी.
हॉट म्हणजे गरम, तर हॉट म्हणजे?
काय माहित?
अरे आता सांगितलं होतं की लागा. बरं, ABCD म्हणून दाखव आणि जावं लगे वॉटर पार्कला. चल, let's go, 1 2 3 start, action. हा, ए बी.
एक आपला एक काम करू, अभ्यास
हा, ए चल, ABCD म्हण, चल पटके ना. अरे म्हण ना. तसलं काय लागा तुला? सगळी लोक इडे म्हणते ना, ह्याला काहीच येत नाही. म्हण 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 के. बरं, कॅमेरा बंद करतो. हा, केला. म्हण ए. केला. हा, बरं, हा चल, केला. हा बस, आता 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 केला की, केला की, बंद केला. बोल आता ABCD बोल लवकर. तुझ्या आहे का कॅमेरा? आहे का? बोल की. अरे नका, तुला आहे ना तुला कानातलं लाकूड काढून हाणला पाहिजेत. आयन तू एकाच लेवलचं आहे. झालं का?
सूप झाले.
बघू काय केलंय. राहू दे, नको लगेच दाखव. लगेच बघू म्हणलं की दाखवते. कृष्णा.
सूप झाले.
हा दे का. वॉटर पार्कला जायचंय, मोबाईल पाहिजे, अभ्यास नको.
अभ्यास झाला.
चल आता अभ्यास करू. चल चल तिकडं.
नाही, ते तिघांना मिळून.
चला चला, अभ्यास करू.